मराठी क्रॉसवर्ड शब्दकोडे सोडवा, शब्दकोडे ओळखा. मराठी शब्दकोडे, मराठी पझल्स या व्हिडिओमध्ये आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तीन अक्षरी शब्दकोडे आहे. आडवा तीन अक्षरी शब्द आहे आणि उभासुद्धा तीन अक्षरी शब्द आहे, तो ओळखायचा आहे. शब्दकोडे ओळखा. तीन अक्षरी काही शब्द या ठिकाणी मी लिहित आहे. प्र, त्यानंतर ती आणि इकडे श आहे. असे तीन अक्षर लिहिलेले आहेत. तर आडव्या याच्यामध्ये मी तुम्हाला हिंट देतो. उत्कर्ष किंवा विकास, उत्कर्ष, विकास किंवा सुधारणा यासारखा समानार्थी शब्द या आडव्या कोड्यामध्ये लिहायचा आहे. उत्कर्ष, विकास, सुधारणा, उन्नती समानार्थी शब्द. उन्नती, सुधारणा, विकास, उत्कर्ष. आणि उभ्या ठिकाणी लिहायचं आहे दाखल, दाखल होणे किंवा रिघाव किंवा शिरकाव. दाखल होणे, रिघाव, शिरकाव याला सारखा शब्द किंवा समानार्थी शब्द उभ्या कोड्यामध्ये लिहायचा आहे. उत्कर्ष, विकास, सुधारणा, उन्नती समानार्थी शब्द इथे येतोय ग, म्हणजेच प्रगती. उत्तर आहे प्रगती. दाखल होणे, रिगाव, शिरकाव समानार्थी शब्द आहे वे, प्रवेश. प्रवेश हा शब्द आहे. नक्की लाईक करा.